अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. मग तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला इच्छापूर्ती करणारा किंवा इच्छा पूर्ण होण्यासाठी संकल्पाचा दोरा हा स्वामींसमोर ठेवून आपल्या हाताला कसा बांधायचा, इच्छा पूर्ण होण्यासाठी स्वामींना नवस कसा करायचा किंवा एखादा संकल्प आपण बोललेला असेल तो संकल्प कसा पूर्ण करून घ्यायचा याबद्दलची सविस्तर माहिती, अत्यंत महत्त्वाची असणारी ही सेवा मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. जे लोक खूप कंटाळलेले आहेत, ताई खूप सेवा केलेल्या आहेत, खूप उपाय केलेले आहेत, पण लाभ काही होत नाहीये, अनुभव काही येत नाहीये, सगळं करून थकलेलो आहोत पण प्रचिती काही येत नाहीये, त्या प्रत्येकाला मी सांगेल की ही सेवा करा. उद्या गुरुवार आहे, अत्यंत महत्त्वाचा आणि शुभ दिवस आहे, सगळ्या स्वामी भक्तांच्या आवडीचा दिवस आहे, कारण आपल्या गुरूंचा दिवस आहे. तर उद्याच्या दिवसापासून म्हणजे जे महत्त्वाचे दिवस असतात, गुरुपौर्णिमा असेल किंवा मग गुरुवार असेल किंवा मग महाराजांचा प्रकट दिन असेल, पुण्यतिथी असेल, या विशेष दिवशी तुम्हाला ह्या ज्या सेवा आहेत ना त्या करायच्या असतात. हा एक धागा किंवा हा एक दोरा जर तुम्ही तुमच्या हातात बांधला तर महाराज अखंड महाराज अखंड तुमच्या सोबत राहतील, दुःखातून तुम्हाला बाहेर काढतील, संकटांचा नाश करतील, तुमच्या आयुष्यात असणारी विघ्न दूर करतील आणि तुमच्या सर्व ज्या काही कठीणातील कठीण इच्छा असेल त्या पूर्ण करतील. बघा, ज्या लोकांनी सगळं काही करून म्हणजे सगळं काही करून असं वाटतं की आता सगळं संपलेलं आहे, काही सुचत नाहीये, तर तिथून तुम्ही या सेवेची सुरुवात करा. तुमच्या आयुष्यात या उपायाने असंख्य पटीने लाभ होईल आणि सगळं तुमच्या मनासारखं घडत जाईल. आता काय करायचंय, याच्यासाठी आपल्याला लाल पिवळ्या रंगाचा किंवा फक्त लाल रंगाचा बाजारात जो रेशमी धागा भेटतो किंवा कलावा भेटतो तो घेऊन यायचा आहे. किराणा दुकानातही तुम्हाला सहज मिळेल, अगदी कुठेही तुम्हाला मिळून जाईल. हा धागा तुम्हाला घरी आणायचा आहे, तो एका प्लेटमध्ये ठेवायचा आहे, अगरबत्ती पेटून तुम्हाला श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे आणि तो जो धागा आहे तो तुम्हाला <coughs> स्वच्छ करून घ्यायचा. म्हणजे बऱ्याच वेळा असं होतं की कुठलीही कुठल्याही पूजेचं साहित्य किंवा काही मी तरी स्वतः घरी आणल्यानंतर सगळ्यात अगोदर अगरबत्ती ओवाळून ते पवित्र करून घेते, कारण कितीतरी लोकांनी हात लावलेला असतो, कितीतरी लोकांची नजर पडलेली असते आणि त्याच्यामुळे ते जे आहे त्याला काहीतरी बाधाही जडलेली असते. जेव्हा आपण ते घरी आणतो, त्याचं शुद्धीकरण करतो, तर त्यानंतर जेव्हा आपण त्या गोष्टीचा उपाय करतो तर तो लवकर लागू पडतो. म्हणून हा धागा घरी आणायचा, प्लेटमध्ये ठेवायचा, अगरबत्ती ओवाळायची आणि तो शुद्धीकरण करून घ्यायचा. त्याच्यानंतर काय करायचं, हा धागा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मूर्तीसमोर शेजारी किंवा फोटो असेल तर फोटोच्या समोर अगदी महाराजांच्या चरणांजवळ ठेवून द्यायचा. त्याच्यानंतर एका हातामध्ये तुम्हाला एका सॉरी उजव्या हातामध्ये तुम्हाला एक पळीभर पाणी घ्यायचं आहे. ॲक्च्युली प्रॉपर संकल्प कसा करायचा हे ऑलरेडी मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, त्यात तुम्ही बघा. एक चमचावर पाणी घ्यायचं, त्याच्यानंतर ओम गोविंदाय नमः, केशवाय नमः, माधवाय नमः हा मंत्र म्हणायचा, ते पाणी सोडायचं, हात स्वच्छ धुवायचा, थोडं पाणी प्राशन करायचं. त्याच्यानंतर पुन्हा एक पळीभर पाणी घ्यायचं, आपल्या हातात ठेवायचं. त्याच्यानंतर थोड्या अक्षता ठेवायच्या, एक फूल ठेवायचं. श्री स्वामी समर्थ महाराजांना तुमची जी इच्छा असेल, जी पण ती इच्छा महाराजांना सांगायची आणि ती इच्छा पूर्ण होण्यासाठी महाराजांना प्रार्थना करायची. ठीक आहे. त्याच्यानंतर इच्छा सांगितली, तुमचं जे काही असेल महाराजांना साकडं घालायचं. बघा आता सेवेचा संकल्प करायचा असेल तर तुम्ही करू शकता. सेवेचा संकल्प म्हणजे मी सारा अमृत करणार, गुरुचरित्र करणार, तारक मंत्र म्हणणार किंवा जप करणार, जे काही असेल तुम्हाला करायचं असेल तर करा, नाही तर संकल्प सेवेचा संकल्प नाही केला तरी चालेल. फक्त महाराजांना आयुष्यातील अडचणी, दुःख, संकट आणि इच्छा पूर्ण होण्यासाठी साकडं घाला. त्याच्यानंतर हे जे पाणी आहे, तांदूळ फुलं जे आहे ते त्या ताम्हणात सोडून द्या. खाली एक प्लेट ठेवून त्या ताम्हणात प्लेटमध्ये सोडून द्या. आणि त्याच्यानंतर महाराजांच्या चरणांच्या जवळ ठेवलेला धागा हा आपल्या उजव्या हातात बांधा, आपल्या उजव्या हातात. आता हा धागा किती दिवस ठेवायचा, तर जोपर्यंत तुमची इच्छा पूर्ण होत नाहीये तोपर्यंत कायम हा धागा आपल्या हातात ठेवा किंवा त्याच्या पुढेही ठेवला तरीही चालेल. <clears throat> समजा आता धागा आहे, मध्ये तुटू शकतो किंवा काय होऊ शकतो, सुटू शकतो. सुटला तर तो धागा वाहत्या पाण्यात सोडायचा आहे आणि जर मध्ये तुटला तरीही तो वाहत्या पाण्यात सोडायचा आहे. त्याच्या पुढचा कुठला एखादा गुरुवार असेल किंवा शुभ दिवस असेल त्या दिवशी पुन्हा सेम याच पद्धतीने संकल्प करून हातात तुम्हाला एक नवीन धागा बांधायचा आहे. हा धागा बांधल्यानंतर नॉनव्हेज ग्रहण करायचं का? तर मी तुम्हाला नेहमी सांगत असते की सेवा करत असताना सहसा नॉनव्हेज नका ग्रहण करू, पण ठीक आहे, हा आपल्याला आपला जो धागा आहे तो गुरुचा नाही, म्हणजे गुरु केल्याचा धागा नाही आहे, हा संकल्पाचा धागा आहे. त्यामुळे जरी तुम्हाला नॉनव्हेज ग्रहण करायचं असेल तुम्ही करू शकता. त्याचबरोबर बाकीचे कुठलेही पथ्य नाहीत, मासिक धर्म सुद्धा काळ त्यात तो काढायचा असंही काहीच नाही आहे. फक्त तुम्हाला तो धागा आपल्या हातामध्ये ठेवायचा आहे आणि दिवसभर पाच मिनिटं तरी का होईना पण त्या धाग्याकडे बघून तुमची इच्छा, तुमचं जे काही असेल ते तिथे त्या धाग्याकडे तुम्हाला बघून व्यक्त करायचं आहे. आणि श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. ठीक आहे. आता समजा मी हा धागा बांधला आणि चारच दिवसात माझी इच्छा पूर्ण झाली, खरंच माझी इच्छा पूर्ण झाली, त्यावेळेस काय करायचं, त्या चौथ्याच दिवशी हा धागा सोडायचा. कारण आपण संकल्प केलेला आहे, महाराजांकडे ते मागलेलं आहे आणि महाराजांनी ते आपल्याला दिलेलं आहे किंवा आपला तो संकल्प पूर्ण झालेला आहे. अशा वेळेस हा धागा सोडायचा आणि वाहत्या पाण्यात सोडायचा. पुन्हा अगदी दोन चार दिवसांनी किंवा त्याच्या पुढचा जो गुरुवार येईल त्या गुरुवारी पुन्हा नव्याने दुसऱ्या एखाद्या इच्छेसाठी, संकटातून मार्ग भेटण्यासाठी, अडलेली जी काही कामं असतील त्या कामांमधून तुम्हाला मार्ग भेटण्यासाठी पुन्हा सेम तुम्ही हा धागा आणू शकता आणि सेम याच पद्धतीने हा उपाय किंवा ही सेवा करू शकता. मग हा संकल्पाचा धागा नेहमी वाईट शक्तींपासून तुमचं संरक्षण करेल, कुठली नजरबाधा तुम्हाला जडणार नाही, काही बाधा तुमच्या अवतीभोवती असेल तर तिला नष्ट करेल, कितीही कोणी तुमच्यावरती जादूटोणा किंवा तांत्रिक बाधा करण्याचा प्रयत्न केला तर त्यातूनही तुम्हाला मुक्तता मिळवून देईल.
या उपायाने तुमच्या आर्थिक समस्याही सुटतील. महाराजांची कृपा किंवा महाराजांची शक्ती नेहमी तुम्हाला तुमच्या अवतीभोवती जाणवेल. अत्यंत साधा सोपा उपाय आहे, जास्त काही नियम नाही आहेत, जास्त काही गोष्टीही नाही आहेत. आता तुम्ही सांगाल की ताई तू का बांधला नाहीस, तर मी तुम्हाला सांगते मागच्या काही व्हिडिओमध्ये माझ्या हाताला होता, पण ॲक्च्युली प्रत्येकाची गोष्ट वेगळी असते. आणि खरं तर आता महाराजांकडे माझी काही इच्छा, मागणी किंवा असं काहीच नाही. मला जेवढं शक्य तेवढ्या मी सेवा करत आहे. आणि माझ्या हाताला थोडंसं ते इरिटेट किंवा माझ्या हाताला धागा बांधल्यानंतर खूप जास्त इचिंग किंवा खाज होते, त्याच्यामुळे मी हातात धागा ठेवत नाही. बाकी मी बऱ्याच लोकांना पर्सनली हा धागा हातात बांधण्याचा सल्ला देते आणि खूप चांगल्या म्हणजे खूप लोकांना खूप चांगले चांगले असे अनुभवही आलेले आहेत. तर सगळ्यांनी हा उपाय आपल्या आपल्या घरामध्ये किंवा तुम्ही आवर्जून करा. तुमच्या घरात चार व्यक्ती आहेत, चार व्यक्तींनी केलं तरी चालेल, पण महत्त्वाचं म्हणजे घरात जर करता कमवता एखादा व्यक्ती असेल तर त्याच्यासाठी तर आवर्जून करा. आता पत्नी आपल्या पतीसाठी हा उपाय करू शकते, पती आपल्या पत्नीसाठीही हा उपाय करू शकतो. म्हणजे धागा घ्यायचा, संकल्प करायचा, माझ्या पतीची प्रगती होऊ दे, जे मनात असेल ते व्यक्त करायचा, हा धागा महाराजांच्या चरणाजवळ अर्पण करून तो धागा आपल्या पतीच्या हाताला बांधायचा, असंही तुम्ही करू शकता. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि तसेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.